तर बघा काय बातमी आहे, शिक्षकांना BLOच्या कामातून मुक्त करण्याच्या हालचाली. राज्यातील शिक्षकावर सोपवण्यात येणाऱ्या अशैक्षणिक कामामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होणाऱ्या परिणामाची गंभीर दखल राज्य सरकारने घेतली आहे. शिक्षकांना मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजे BLO यासारख्या अशैक्षणिक कामातून मुक्त करण्यासाठी आता खुद्द राज्याच्या मुख्य सचिवांच्या स्तरावरून संबंधित विभागांना निर्देश दिले जाणार आहेत, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी विधान परिषदेत एका तारांकित प्रश्नाच्या लेखी उत्तरात दिली. विधान परिषदेचे सदस्य विक्रम काळे, सतीश चव्हाण, सुधाकर अडबाले, अभिजित वंजारी, भाई जगताप यांनी तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. ऑक्टोबर 2025च्या सुमारास खाजगी अनुदानित आणि विना अनुदानित शाळांमधील शिक्षकांना निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फतच अधिग्रहित केले जात आहे. एकाच शिक्षकाकडे अनेक वर्गाची जबाबदारी असताना त्याला मतदार नोंदणीसारख्या महसुली कामांना जुंपल्याने RTI कायद्याचं उल्लंघन होत असल्याचा मुद्दा आमदारांनी लावून धरला होता. त्यावर शिक्षण मंत्री यांनी मान्य केले की काही ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून निवडणुकीच्या कामासाठी शिक्षकांच्या सेवा अधिग्रहित केल्या जात आहेत. मात्र शिक्षकांना अध्यापनासाठी पुरेसा वेळ मिळावा ही सरकारची भूमिका आहे. ज्या मुख्याध्यापकांनी शिक्षकांना कार्यमुक्त केले नाही त्यांच्यावर होणारी प्रशासकीय कारवाई आणि शिक्षकावरील कामाचा अतिरिक्त भार कमी करण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.